सामाजिक कार्यकर्ता महेश शंकरलाल शंकरपेल्ली व डॉक्टर अभिषेक हरिदास पुणे यांनी अब्दुल सत्तार यांच्या विरोधात सिल्लोड दिवाणी तथा फौजदारी न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली होती. न्यायाधीश के टी अढायके यांनी अब्दुल सत्तार यांच्या विरोधात दाखल फौजदारी याचिकामध्ये दर आठवड्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी सुनावणी घेण्यात येईल असे आदेश दिले. त्यामुळे सदर प्रकरण आता फास्ट ट्रॅक वर चालणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
माजी मंत्री व विद्यमान आमदार अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांनी सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खोटी आणि भ्रामक माहिती देऊन शपथपत्र दाखल केले होते. सदर प्रकरणामध्ये सिल्लोड न्यायालयात मी व पुण्याचे माझे सहकारी डॉक्टर अभिषेक हरदास दोघांनी मिळून फौजदारी याचिका दाखल केली होती. सदर प्रकरणामध्ये काल कोर्टात सुनावणी होती आणि मान्य न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आमदार खासदार यांच्या प्रकरणामध्ये दैनंदिन म्हणजे रोजच्या रोज सुनावणी घेण्यात यावी असे आदेश होते. त्या आदेशानुसार अब्दुल सत्तार यांच्या या याचिकेमध्ये आठवड्याच्या प्रत्येक शेवटच्या कामकाजाच्या दिवशी तारीख चालवण्यात यावी, म्हणजे प्रत्येक आठवड्याला तारीख ठेवण्यात यावी असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मला आता अपेक्षा आहे की सदर प्रकरण आता फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येऊन लवकरच प्रकरणात निकाल लागणार आहे. त्याचप्रमाणे काल या याचिकेमध्ये अब्दुल सत्तार यांचे वकील माझी उलट तपासणी घेणार होते, परंतु अब्दुल सत्तार यांचे वरिष्ठ जे विधिज्ञ होते श्री निलेश घाणेकर हे काल उपस्थित झाले नाही. त्यांना मागच्या तारखेला शेवटची संधी न्यायालयाने दिली होती आणि ती संधी त्यांची काल संपली. त्यामुळे आमच्या अर्जानुसार न्यायालयाने आदेश पारित केले की आता सदर प्रस्तुत प्रकरणामध्ये माझी उलट तपासणी घेता येणार नाही. त्यामुळे आता लवकरच सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून अब्दुल सत्तार यांच्या विरोधात योग्य तो निकाल लागेल आणि आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.